मॉर्निंग, सुप्रभात शेतकरी मित्रांनो. तर आज आलो आहे आपण सांगोला बाजारामध्ये. सांगोला बाजारामध्ये सर्व प्रकारच्या गायींच्या किमती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कोणी फेसबुकवरही पाहत असेल तर फॉलोइंग करा, जेणेकरून तुम्हाला घर बसल्या आठवडे बाजार पाहायला मिळतील. त्यात सांगोला बाजार असेल, मोडनिंब बाजार, बारामती बाजार असे सर्व आठवडे बाजार घर बसल्या पाहण्यासाठी कृषी कट्टा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही कुठून व्हिडिओ पाहता हेही कमेंट करून सांगा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायी पाहायला आवडतील हेही कमेंट करून सांगा. आपण तसे व्हिडिओ बनवत जाऊ. फेसबुक असेल, इंस्टा असेल, यूट्यूब असेल, सर्व ठिकाणी आपले व्हिडिओ अपलोड असतात. तुम्ही बघू शकताय आजचा सांगोला गाय बाजार. सांगोला गाय बाजार आपण आज पूर्ण पैकी कव्हर केलेला आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रत्येक गायीच्या किमती आपण जाणून घेऊया. ओ नमस्कार हो, कुठलं गाव? लक्ष्मीदाई वडे. किती वेळ त्याची?
तिसरा आहे.
ही तिसरा आहे काय? दुसऱ्या वेताला काय चालली?
दुसऱ्या हाताला 26, दोन टायमिंग 26.
हा, दोन टायमाला 26 लिटर चालली आहे का? बघू शकता शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या वेताला दोन टायमाला 26 लिटर गाय चाललेली गाय आहे. काय किंमत सांगताय?
1.5.
1.5. काय मागणी वगैरे झाली का?
मागणी मागतेच गेले 77,000, 77,000.
कितीला मागतेत? हा, 77,000 रुपये मागते ते. काय आलं तर सोडायची अपेक्षा तुमची?
85 85.
85. काय दूध चालू आहे म्हणलं दुसऱ्या वेताला हिचं?
26 लिटर चालू.
26 लिटर. बघू शकता शेतकरी मित्रांनो, कास वगैरे 26.
अजून 13 तारीख आहे.
अजून 13 तारीख आहे. होय. ठीक आहे, वेताचे
ती दुसऱ्या हातात.
ही दुसऱ्या वेतात आहे का? तिला किती दिवस टायमिंग आहे?
तिला 5-7 दिवस टायमिंग आहे.
एक 7 दिवस गेले काय? कसे आहे दाताला?
काय दादे
साय दात आहे काय? हिची काय किंमत सांगताय?
तिचे 90
90,000 रुपये. दे घ्यायची काय?
द्यायची
काय सोडायची? 70ला सोडायची. ठीक आहे. ही बी तुमच्याकडलीच आहे?
सगळे आपल्या जायचे.
हा. ही किती वेताची?
ते दुसऱ्या हातात
ही दुसरं वेत आहे काय? पहिल्या वेताला काय पिळली?
28 चालले.
28. कसे आहे दाताला?
ते 7 आले.
साय दात आहे काय? काय किंमत सांगता याची?
तिथे 1.20.
1,20,000. सोडायची?
थोडा पूर्ण लाखाने.
लाखाच्या पुन्हा आलं तर सोडायची. ठीक आहे. ही किती वेताची?
ती पहिल्या हातात.
ही पहिल्या रोय. किती दिवस टायमिंग आहे हिला?
तिला 15 दिवस.
15 दिवस. हिची काय किंमत सांगताय?
31. 31.
31. ठीक आहे. बघू शकता शेतकऱ्यांनो, यांच्याकडे 5-6 ते गायी आहेत. यांच्या योग्य किमती सांगितलेल्या आहेत. मोबाईल नंबर सांगा.
9764
9764 861123.
861123.
ठीक आहे. गायी बी चांगल्या मापाच्या आहेत, बघू शकता पूर्ण गायी. नमस्कार हो.
नमस्कार.
कुठलं गाव?
शेगाव तुम्हाला पंढरपूर. पंढरपूर.
पंढरपूरचं आहे. किती वेळ त्याची?
पहिला हां, तिला 15 दिवस टाइम.
पहिलं रोय आहे. किती दिवस टायमिंग आहे? 15 दिवस गेले काय? कसे आहे दाताला?
दाताला दोन दात.
दोन दात आहे का? काय किंमत सांगताय?
म्हणजे 95.
95.
हां,
काय मागणी वगैरे झाली का?
मागणी 65,000 मागते. 65ला, 67ला,
65ला 67ला मागते ती. काय आलं तर सोडायची?
75ला, 75ला द्यायची.
75 आलं तर सोडायची. 75ला.
75.
मोबाईल नंबर सांगा.
99 22 14 00 50 50.
99 22 14 00 50. शेतकरी आहे का व्यापारी आहे?
व्यापारी.
ठीक आहे. हो, कुठलं गाव? पंढरपूर.
पंढरपूरचे.
किती वेताची?
दुसऱ्या ताई.
दुसऱ्या वेताची काय? वेली आहे काय?
काल सकाळी गेली.
काल सकाळी का? काय आहे खाली?
कालवड आहे, कालवड आहे.
कालवड आहे काय? किती निघाला चीक?
एक तिला 15 लिटर निघाले.
15.
हां, दाताला आत्ता संपली, कडदात.
कसे आहे दाताला? संपले काय? किती वेताची मला हे?
दुसऱ्या वेत आहे.
दुसऱ्या. काय किंमत सांगताय?
तिची 1.5.
1.5. दे घ्यायची काय?
ती 90ला.
90,000 आला तर द्यायची.
90ला.
ठीक आहे. ही समोरची
समोरची गेलेली बाहेर.
तुमच्या गल्लीच आहे, वेली आहे.
हां, एक महिना झाला गेली.
एक महिना झालं वेली आहे. खाली काय आहे?
कालवड आहे.
कालवड आहे. किती आहे दूध चालू?
दूध तिला 20 लिटर दूध चालू.
20 लिटर.
हां, दाताला संपले.
दाताला संपले काय? दुसऱ्या वेताला विले ना?
तिसऱ्या वेताला गेली.
तिसऱ्या वेताला विले.
हां,
बरं, काय किंमत सांगता याची?
तिची किंमत 85.
85. दूध किती आहे म्हणला?
20 लिटर.
20 लिटर. सोडायची किंमत काय?
60,000.
60,000 आलं तर सोडायची. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा एकदा.
99 22 14 00 50 50.
99 22 14 00 50. कसा आहे आजचा सांगोला बाजार?
सांगोला चांगला यायला चांगला आहे.
घेणाऱ्याला चांगला आहे का देणाऱ्यासाठी चांगला आहे?
घेणारा चांगला, विकणारा चांगला, चांगल्या वेळी चांगलीच किंमत.
हां, चांगल्या वेळेला चांगली किंमत आहे म्हणायचं.
चांगली.
ठीक आहे. नमस्कार हो. कुठलं गाव?
निमगाव.
होय. किती वेताची?
ही तिसऱ्यांदा खाली व्हायला.
तिसऱ्यांदा खाली आले का? किती दिवस टायमिंग आहे?
टायमिंग एक 5-6 दिवस.
एक 5-6 दिवस गेल.
8 दिवस घेते.
8 दिवस गेल. कसे आहे दाताला?
दाताला जुळलेले आता.
जुळलेले काय? हां, काय किंमत सांगता याची?
किंमत 75.
75. दे घ्यायची काय?
याची 65.
65,000 तर द्यायची फायनल. ठीक आहे. मागणी वगैरे काय होते?
60ला मागते ती, 60ला हजार सोडून दोन एक हजार.
60ला मागते ती. होय. मोबाईल नंबर सांगा एक.
93 70 70 27 72.
937070 2772. ठीक आहे. ही किती वेळ आहे तुमच्याकडे आहे ना? होय. किती झाला हिचा व्यवहार?
65ला झाला.
65,000 दिली का? किती वेताची?
हे दुसऱ्या हाताला.
दुसऱ्या वेताला दिली का? दाताला 6 दात.
6 दात आहे.
किती झाला व्यवहार हिचा? कितीला दिली?
65ला दिले.
65,000ला दिली. ठीक आहे. बघू शकता शेतकरी मित्रांनो, 65,000ला गाईचा व्यवहार झालेला आहे. नमस्कार हो.
नमस्कार.
किती वेताची?
दुसऱ्याच.
दुसऱ्या वेताची आहे का? किती झाला व्यवहार हिचा?
एक 10ला झाला.
1.10ला झाला का? कुठं दिली?
हां, शिजली कवठे महांकाळ.
कवठे महांकाळला. कसे आहे दाताला?
दाताला 600.
चौशे काय? ठीक आहे. आत्ता झाला व्यवहार का?
हां.
ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा याचा.
77 98 83 56 65.
77 98 83 56 65. ठीक आहे. कवठे महांकाळला दिली का?
हां.
ठीक आहे. नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे? तांदवडे. किती वेताची? एक गोलाला टाकलेली. किती दिली?
90ला.
90ला दिली का? वेली काय? काय आहे खाली? नमस्कार हो.
काय काय इकला?
कुठलं गाव?
करकंब.
करकमचा आहे काय? किती वेताची?
तिसऱ्या येतात.
तिसऱ्या वेताची आहे का? बघू शकता शेतकरी मित्रांनो, तिसऱ्या वेताची गाय आहे. मोठ्या मापाची गाय आहे. कास वगैरे भरपूर केलेले आहे. आपण यांची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मागणी भरपूर आहे. किती दिवस टायमिंग आहे म्हणला?
15 दिवस.
15 दिवस. काय चालले दुसऱ्या वेताला?
13 लिटर एका टायमाला.
13. एका टायमिंगला 13 लिटर चालले.
हो.
होय. काय मागणी होती बाजारात सध्या?
65 70.
65-70ला मागते ती. काय आलं सोडायची?
80 आले तर
80,000ला सोडायची. एका टायमिंगला किती चालू होतं म्हणलं?
13 लिटर.
13 लिटर तर देते. 10-12 दिवस टायमिंग आहे.
हो.
मोबाईल नंबर सांगा.
83 81 04 83 81 81 04 36 07.
83 88 83 81 04 36 06. कितीला सोडायची फायनल?
80,000 आले.
80,000ला सोडायची. ठीक आहे. नमस्कार भैया, कुठलं गाव?
नमस्कार. इंदापूर.
इंदापूर. किती वेताची?
तिसरी येतात आहे.
तिसऱ्या येताच आहे का? वेली काय?
वेल एक 8-10 दिवस झालेले.
8 दिवस. खाली काय आहे?
खाली पाडा आहे.
पाड आहे काय? कसे आहे दाताला?
दाताला जुळले.
जुळली काय? काय निघाला चिक?
आता 16-17 लिटर चालू आहे.
16-17 लिटर दोन टायमाचं.
हा, दोन टायमाचा.
काय किंमत सांगताय?
तिथं 65 सांगतोय.
65,000 रुपये. मागणी काय होती का आता?
मागणी होती 50 पर्यंत मागते ते.
50 पर्यंत मागते ती. कितीला सोडायची मग?
55 पर्यंत.
55,000 आलं तर सोडायची. ठीक आहे. ही किती वेताची?
ती दुसरी तिसरी येतात ही.
तिसऱ्या वेताची आहे काय?
हा.
किती दिवस टायमिंग आहे हिला?
हिला एक 15 टाइम आहे आता.
एक 15 दिवस टायमिंग आहे का? कसे आहे दाताला?
दाताला ही बी जुळी.
जुळलेले आहे.
हा.
हिची काय किंमत सांगताय?
हिची 60,000 सांगतोय.
60,000. सोडायची 50पर्यंत.
50 पर्यंत.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
9373 5765 00.
9373 5765 00.
00.
फायनल हिची किंमत?
50.
दुसऱ्या किती वेळ त्याला?
तिसऱ्याच आहे.
तिसऱ्या वेताला 50. आणि ही किती, हिचं किती चालू आहे दूध?
18 लिटर, 16 लिटर चालू आहे. हिचं आता 17 लिटर तिची.
17 लिटर. फायनल किंमत हिची?
55.
55. वेलेली आहे. ठीक आहे. कुठल्या गावचं आहे? किती वेळ त्याची? हा, पहिला रोय आहे. किती दिवस टायमिंग आहे? हा, एक महिना टायमिंग आहे. कसे आहे दाताला? हा, बिंदाच आहे. दात लावलं नाही म्हणायचं अजून. हो. काय किंमत सांगताय? 85. दे घ्यायची काय? हा, 75. ठीक आहे. बघू शकता शेतकरी, पहिले व्यक्तीची काय दात लावून नाही त्यांचं म्हणणं आहे. मोबाईल नंबर पाठाय. मोबाईल नंबर नाही. ठीक आहे. नमस्कार हो.
नमस्कार, ती इथं नाही का लावायचं?
कुठलं गाव?
मळवली.
मळवली. किती वेताचे?
तिसऱ्याच आहे.
तिसऱ्या वेताचे आहे का? किती दिवस टायमिंग आहे?
टायमिंग आहे 7-8 दिवस आहे.
होय. दुसऱ्या वेताला काय पिळले?
दुसऱ्या त्याला तिला दूध दिलं की जवळजवळ 30 लिटरच्या आसपास दिले.
30 लिटरच्या. कसे आहे दाताला जुळले?
दाताला जुळलेले खट.
खट जुळलेले आहे. भविष्यात त्याचे म्हणजे तिसऱ्या वेताचे किती दिले दूध?
तिनं 30 लिटर दिलंय तिसऱ्या हाताला.
30. दुसऱ्या वेताला 30 लिटर.
हा, पहिल्या मालकाने 30 लिटर दूध सांगितले.
बर, काय किंमत सांगताय?
तिथं सांगायला एक दहा सांगतोय.
तिसऱ्या वेताला एकदा सांगताय.
हा, लाखाच्या 95च्या अपेक्षा आहे.
काय सोडायची? 95च्या अपेक्षा आहे. मागणी?
मागणी आहे 80, 85, 90 पर्यंत.
ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 8329572725.
8329 572725.
572725.
ठीक आहे.